नमस्कार मंडळी, तर आज आपण तोंडली आणि चण्याची अशी मिक्स भाजी करणार आहोत. तर हे चणे बघा रात्रभर भिजत घातलेले आहेत, छान असे भिजलेले आहेत. गावठी चणे आहेत म्हणून ते छोटे आहेत, तुम्हाला कुठले भेटतील ते चणे तुम्ही घेऊ शकता. तर आज आपण ह्यांची मिक्स अशी भाजी करणार आहोत. तर आता आपण हे बाजूला ठेवूयात आणि आपल्याला लागणार आहे सुरुवातीला ते म्हणजे तोंडली. तर आता तोंडलीचं बघा काय करायचं आहे, आपल्याला जास्त जाडी मोठी घ्यायची नाहीत, अशी कवळी कवळी बारीकच तोंडली घ्यायची आहेत. आता ही तोंडली तुम्हाला मार्केटमध्ये किंवा बाजार वगैरे जिथे भरतो ना तिथे तुम्हाला सहज ही तोंडली भेटली जातील. आता तोंडली जास्त प्रमाणात यायला लागलेली आहेत, त्यामुळे तुम्हाला कुठेही भेटली जातील. आणि ही तोंडली आणि चण्याची भाजी एकदा केलात ना तुम्ही तर नेहमीच या पद्धतीत कराल. चिकण मटण ह्या भाजीला फेल करणारी असली ही भाजी आहे. तर बघा तोंडली ना मी बारकी बारकी घेऊन ती कटिंग कशा पद्धतीत केलेत, पुढचा पाठीमागचा भाग काढून अशा प्रकारे उभी चिरलेले आहेत. आता तुम्हाला कशी हवीत तशी तुम्ही चिरू शकता. नंतर एका भांड्यामध्ये ती काढून घेतली चिरलेली आणि ह्याच्यात थोडंसं मीठ घालून हे आपल्याला असं चोळून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ आहे ते तोंडलीला असं चोळून घ्यायचं आहे. ह्याने काय होतं, हे तोंडली लगेच शिजली जातात, थोडीशी नरम होतात, त्याच्यामुळे ही प्रोसेस करायची. कधी कधी तोंडली बघा थोडीशी अशी कडवटसुद्धा असतात, त्याच्यामुळे ह्याला मीठ लावून असं चोळायचं चोळायचं आणि नंतर स्वच्छ अशी आता आपल्याला हे दोन ते तीन पाण्यातनं धुवून घ्यायचे आहे. अशी बारीक म्हणजे छोटी तोंडली असतात ना त्यांना बी जास्त नसतात, जी मोठी तोंडली असतात त्यांना आतमध्ये बी जास्त असतात, त्याच्यामुळे ही अशी छोटीच तोंडली वापरायची. तर स्वच्छ धुवून इथं डिशमध्ये तोंडली कापलेली काढून घेतलेली आहेत. तर नंतर एका बाउलमध्ये बघा भिजवलेले रात्रभर चणे आहेत आणि त्याच्यामध्ये एक बटाटा मी मोठा चिरून घातलेला आहे. तर आत्ता बघा आपल्याला काय करायचं आहे ते म्हणजे वाटण. आता वाटणासाठी काय काय घेतलं आहे बघा, एक छोटी वाटी खिसलेलं खोबरं, थोडेसे खडे मसाला, मिरची, अद्रक, एक कांदा उभा पातळ चिरलाय, लसूण आणि एक टॅमॅटो चिरलेला आहे. आता हे जिन्नस सगळे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण गॅसकडे वळूया. गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे आणि सुरुवातीला आपल्याला काय भाजायचं आहे, सुकं खोबरं. आता सुकं खोबरं मध्यम गॅस करून भाजायचा. फास्ट जर गॅस केला लगेच करपलं जाईल हे आणि आपलं वाटण जे आहे ते जास्त काळसर असं होईल, त्याच्यामुळे हलकंच आपल्याला लालसर होईपर्यंत भाजायचं आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा. थोडंसं तेल घातलेलं आहे म्हणजे खोबरं छान भाजलं जाईल. बघा हलकंसं सोनेरी कलर आलेला आहे. आता हे खोबरं भाजलं आहे असं समजायचं. आता आपण हे खोबरं खाली एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. आता त्याच कढईमध्ये आपल्याला बा जो कांदा आपण बारीक पातळ चिरला होता तो घातला आहे आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. बघा इथं मी कांदासुद्धा चांगला लालसर झालेला आहे, बघा कलर चेंज झाला आहे. मग याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तो म्हणजे टॅमॅटो. आता हा सुद्धा आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे. गॅस हा मध्यमच ठेवायचा म्हणजे जास्त हे करपलं जात नाही. नंतर याच्यामध्ये आपण जे खडे मसाले घेतले होते त्याच्यामध्ये काय आहे, दीड चमच इतके मी धणे घेतले होते आणि चार लवंग, चार मिली मिरी आणि दालचिनी इतकंच घेतले खडा मसाला. तुम्हाला नसेल आवडत तरी नाही घातला तरी चालेल, जर आवडत असेल घातला तरी चालेल. खडा मसाल्यानी भाजी खूप छान असा फ्लेवर मस्त येतो. तर सगळे जिन्नस भाजून झालेत, गॅस बंद केलेला आहे आणि खाली बघा जसं जसं भाजल तसं मी एका ताटामध्ये काढलेलं आहे.
आता आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, मगच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. थोडंसं पसरूया म्हणजे हे लगेच थंड होतं. तर बघा हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये घालायची कोथिंबीर भरपूर अशी घालायची आणि आता हे सगळं आपल्याला मी घालून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि आता आपण वाटण करून घेणार आहोत. पण तुम्हाला रेसिपी सांगण्याच्या नादात विचारायचं विसरून गेले की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही. केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन करा बघू, म्हणजे माझे येणारे असेच पुढचे छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे पटकन सबस्क्राईब करा बघू. बघा मिक्सरला थोडंसं पाणी घातलं होतं आणि छान असं याचं वाटण करून घेतलेलं आहे बघा ह्या पद्धतीत. चला मग आता आपण चण्याची आणि तोंडलीची भाजी कशी करायची ते पाहूयात. तर गॅस चालू करून कढई ठेवलेली आहे. तर आता आपल्याला सुरुवातीला तेल घालायचं आहे कढईत तापल्यानंतर. तर तेल जरा मी जास्त वापरले, दोन पळी इतकं. आणि नंतर ह्याच्यामध्ये घालायचे आपल्याला ती म्हणजे जिरं आणि एक तमालपत्र मोडून घालायचं आहे. तर इथं हे जरा चांगले फुलले का म्हणजे आता आपण केलेलं वाटण आहे ते आपल्याला वाटण ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही अशी मिक्स भाजी कधी खाल्लाय काय, म्हणजे चण्याच्या भाजीमध्ये तोंडली टाकून कधी भाजी खाल्लाय काय? नसेल खाल्लात ना एकदा खरंच करून बघा, थोडी तरी भाजी करून बघा. बघा तुम्हाला नाही आवडली तर मग मला विचारा. तुम्ही नेहमीच या पद्धतीत भाजी कराल, एकदम चविष्ट मस्त अशी लागते. त्याच्यामुळे नक्की एकदा करूनच बघा. तर नंतर इथे बघा सगळं वाटण घालून घेतलेलं आहे आणि छान असं मध्यम गॅसवरती तेल सुटूसपर्यंत परतून घेतलेलं आहे. आता हे वाटण परतून झालं की मग आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. ते म्हणजे गरम मसाला अर्धा चमच, अर्धा चमच धना पावडर, तर ह्याच्यामध्ये हळद घालायची ती म्हणजे पाव चमच इतकी हळद, लाल तिखट बघा अर्धा चमच मिरची पावडर आणि दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, कारण आम्ही कुठल्याही भाजीत कांदा लसूण मसालाच घालतो. तर हा तिखट नाही आहे म्हणून इथं मी जरा जास्त वापरलेला आहे. आता हे सगळे मसाले आपल्याला चांगले तेल सुटूसपर्यंत परतून घ्यायचे आहेत. मसाल्याला चांगलं तेल सुटलं पाहिजे मगच आपली भाजी चविष्ट होते बरं का, नाहीतर पाणी एकीकडं ग्रेव्ही एकीकडे अशी भाजी होते. आपल्याला तशी नको हवे, छान एकजीव सगळ्या भाजीचा झाला पाहिजे. तर आता आपण चणे वापरत आहोत, मग चणे जरा पोटाला पचायला जड असतात, त्याच्यामुळे पाव चमच इथं हिंग वापरलेला आहे. हिंग घालून मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं इतकं पाणी घालायचं आहे, पाव पाव ग्लास इतकं पाणी घातल्यानंतर छान मिक्स केलेलं आहे आणि आपण ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहोत, म्हणजे ना हा मसाला शिजला जाईल थोड्या पाण्यामध्ये आणि भाजी जी आपली होणार आहे ती चविष्ट बनेल. त्यामुळे ही स्टेप नक्की करा. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवूया आणि फक्त एखादा मिनिट आपण हे शिजवून घेणार आहोत मध्यम आचेवरती. बघा ह्या मसाल्यातलं ना तेल सेपरेट झालेलं आहे, म्हणजेच आपला मसाला छान भाजला गेलेला आहे. पाणी एकीकडं ग्रेव्ही एकीकडं असं होणार नाही, छान यांचा एकजीव होतो, त्यामुळे ही स्टेप करायचीच. नंतर काय मग आपण भिजवलेले चणे आणि एक बटाटा तो घालून घेतलेला आहे. स्वच्छ सगळं हे धुवून घ्यायचं मगच घालायचं आहे आपल्याला.
तुम्हाला बटाटा नसेल आवडत ह्या भाजीत नाही घातला तरी चालेल. आम्हाला बटाटा ह्या भाजीमध्ये खूप आवडतो म्हणून इथे मी एक बटाटा घातलेला आहे. आता सगळे जिन्नस मिक्स केलेत. हो, पण आपण अजूनपर्यंत मीठ घातलेलं नव्हतं आणि मिठाशिवाय भाजी चव लागणारच नाही, त्याच्यामुळे आपण घालूया चवीनुसार मीठ. मीठ घातल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता हे सर्व जिन्नस मिक्स झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी थंड घालायचं नाही, नाहीतर भाजीची चव निघून जाते, चव लागत नाही. त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये गरमच पाणी घालायचं आहे. तर सुरुवातीला इथं मी थोडंच पाणी घालत आहे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि आपण ही जी भाजी करणार आहोत ती लिपती लिपती म्हणजे सुकीच करणार आहोत, जास्त रस्सा करणार नाही आहोत, त्यामुळे थोडंच पाणी घातलं आहे आणि झाकण ठेवलेलं आहे. आता आपण दोन ते तीन मिनटं हे शिजवून घेणार आहोत. तर दोन ते तीन मिनटानंतर काय होते, चणे जरा नरम होतात, बटाटा पण थोडा शिजतो, त्यामुळे आपल्याला ही स्टेप करायची आहे थोडं पाणी घालून. मग आपण जी तोंडली बाजूला ठेवली होती चिरून स्वच्छ धुवून अशी मिठाने चोळून मग ती स्वच्छ केलेली आपली तोंडली घालायची आहेत आपल्याला ह्याच्यामध्ये. अगोदर घातली तर तोंडली जास्त शिजली जातात, कारण इथं मी तोंडली जी आहेत ना ती मोठी मोठी वापरलेली नाहीत, बारीक कवळी तोंडली वापरली, त्यामुळे ती लगेच शिजली जातात. मग सुरुवातीला घालायची नाहीत चण्यांबरोबर, कारण चणे थोडेसे शिजायला वेळ लागतो, मग नंतर घालायचे. तुम्ही हीच भाजी कुकरला करून घेतलात ना तीन ते चार शिट्ट्या पटकन अशी होते, पण आता इथे मी कढईमध्ये शिजवून घेतलेले आहे. झाकण ठेवलं आणि आणखीन चार ते पाच मिनटं शिजवून घेतलं. आणि बघू शकता आता तुम्हाला दिसण्यावरनं समजत असेल टेस्ट, मी काही वेगळी सांगायची गरज नाही. तर बघा मी पहिल्यांदा बटाटा शिजलाय का चमच्याने चेक केला, तर बटाटा छान असा शिजलेला आहे, पण चणेसुद्धा बघूया आपले शिजलेत का. तर हा गावठी चणा आहे त्याच्यामुळे हा लगेच शिजला जातो. बघा छान लगेच शिजलेला आहे, मध्यम आचेवरती चांगलं सात ते आठ मिनिटात बरोबर शिजला जातो. तुमच्याकडे वेळ नसेल तुम्ही कुकरला शिजवून घेतला तरीसुद्धा चालेल. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि ह्याच्यामध्ये लिंबू पिळायचा, एक नंबर टेस्ट येते, खरंच एकदा करूनच बघा. लिंबू पिळला, कोथिंबीर घातली, आता छान असं आपण हे मिक्स करून घेणार आहोत. बघा वाव, कलर काय छान आलेला आहे भाजीला आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. ही भाजी चपाती, भाकरी, रोटी अगदी भातासोबत जरी खाल्ला तरी एक नंबर लागते. चव तुम्ही ह्याची विसरणार नाही. अगदी चिकण मटणाच्या भाजीला मागे सारेल इतकी भारी चण्याची भाजी होते. एकदा खरंच करून बघा. आता तुम्हाला इथे बघूनच समजत असेल वाव कलर काय भारी आलेला आहे. तर आता इथे मी डिशमध्ये काढताना सुद्धा तुम्हाला समजत असेल जास्त रस्सासुद्धा मी केलेला नाही आणि जास्त सुकी ठेवलेली नाही, मस्त रबरबीत अशी भाजी केलेली आहे. छान डिशमध्ये काढली, वरून बारीक चिरली कोथिंबीर आणि बघा खाण्यासाठी आपली इथं चण्याची आणि तोंडलीची चमचमीत भाजी तयार आहे. मग तुम्हाला आजची रेसिपी जरासुद्धा आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा रेसिपी आवडली का, व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.